नमस्कार, मी प्रमोद पवार. आपण पाहतात क्रॉस चेक न्यूज नेट. एक वेगळा प्रयोग, एक वेगळा कार्यक्रम आपण घेऊन तुमच्या समोर येत आहोत. जवळपास 40-42 लाख लोकसंख्या असलेला आत्ताचा पालघर जिल्हा 2014 पूर्वी हा ठाणे जिल्हा एकत्र होता आणि जगातला सर्वात मोठा जिल्हा म्हणून ठाणे जिल्ह्याची ओळख होती. येथील गरिबांचे, आदिवासींचे, मजुरांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सुटावे, त्यांना न्याय मिळावा, त्यांना जिल्ह्याचं मुख्यालय जवळ असावं या उद्देशाने 2014 साली जिल्ह्याचं विभाजन केलं आणि नवीन पालघर जिल्हा निर्माण करण्यात आला. तब्बल 800 कोटी खर्च करून जिल्ह्याची मुख्यालय बनवण्यात आली. पालघर हे जिल्ह्याचं मुख्यालय झालं. पण या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये येथील आदिवासींचे, गरिबांचे प्रश्न सुटले का? येथील शेतकरी, कुणबी बांधवांचे प्रश्न सुटले का? येथील कोळी बांधवांचे प्रश्न सुटले का? त्यांना ज्या जिल्हा विभाजनापूर्वी वेदना होत्या त्या वेदना दूर झाल्या का? येथील आरोग्य, शिक्षण, रोजगार, स्थलांतर या प्रश्नांवर सरकारने पर्यायी ठोस पाऊल उचलली का किंवा उपाययोजना केली का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण लोकांकडनं जाणणार आहोत. सर्वसामान्य जनतेच्या, तरुणांच्या, महिलांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या आणि अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत आणि या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. लोकांना काय वाटतंय, आपल्या जिल्ह्यामध्ये विभाजनानंतर बदल झाला का? जिल्हा विभाजनानंतर जिल्ह्याचा विकास झाला का? जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आली का? दुर्गम भागातल्या आदिवासी जिल्ह्यात, आदिवासी तालुक्यातल्या कुपोषण दूर झालं का? हे असे असंख्य प्रश्न आपल्यासमोर आवासून उभे आहेत आणि या प्रश्नाची उत्तर आपण लोकांकडे जाणून घेणार आहोत. नवा कार्यक्रम, नवा प्रयोग आणि लोकांच्या प्रतिक्रिया, लोकांच्या सोबतच लोकप्रतिनिधींच्या प्रतिक्रिया, नेत्यांच्या प्रतिक्रिया, पत्रकार मित्रांच्या प्रतिक्रिया आणि या सगळ्यांच्या प्रतिक्रिया एकत्रित करून आपण कन्क्लुजन काढणार आहोत की नक्की जिल्ह्याचा विकास झाला का. नवा कार्यक्रम, नवा प्रयोग. विभाजनानंतर जिल्ह्यातील गरीब सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले का? विभाजनाने आम्हाला काय दिलं? हा एकच प्रश्न घेऊन आपण तुमच्या समोर येत आहोत. जोडले जा आमच्या चॅनलनी. जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पेज लाईक करा आणि खाली दिलेल्या नंबरवर, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि या स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुमचा मेसेज करा. तुम्ही तुमच्याही प्रतिक्रिया, तुमचाही व्हिडिओ आमच्याकडे पाठवा, तो आम्ही पब्लिश करू आणि या प्रश्नाशी तुम्हाला जोडून घेऊ. धन्यवाद.